नमस्कार मंडळी, नुकतंच ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. ज्योतिताईंनी बऱ्याचशा मराठी, हिंदी चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये काम केले. सध्या त्या ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होत्या. परंतु त्यांच्या अचानक निधनाने साऱ्यांनाच धक्का बसला आहे. ज्योतिताईंना दोन मुली आहेत, एक तेजस्विनी आणि दुसरी पौर्णिमा. नुकतीच पौर्णिमा यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यांची ही पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये त्या लिहित आहेत, मी प्रेक्षक आणि ज्योतिताई पंडित म्हणजे माझी आई. मला कळायला लागलं त्या वयापासून आपली आई बाकीच्या मित्रमैत्रिणीच्या आयापेक्षा वेगळी आहे हे हळूहळू कळू लागलं होतं. आई मला आणि तेजूला कधीच पुरायची नाही. तिचा हवा तेवढा सहवास मिळायचा नाही, म्हणून मी आईच्या नाटकांना जायचे. विंगेमधून प्रेक्षक किती आलेत हे छोट्याशा पट्टीतून लपून बघायचे आणि नेहमी ती गर्दी बघून मला आश्चर्य वाटायचं की माझ्या आईला बघायला एवढी लोकं येतात. वर्दीवाले आणि नाटक सिनेमामध्ये काम करणारे घरी कधी येतील याचा पत्ताच नसतो, असं माझी आजी म्हणायची. तेव्हा आपली आई ह्या प्रेक्षकांना छान वाटावं म्हणून तिची कला सादर करत कायम दौऱ्यावर असते आणि आपल्यापासून लांब असते हे डोक्यात बसलं होतं. माझ्याहीपेक्षा जास्त प्रेक्षकांचं आईवर जास्त प्रेम आहे हे मला एक मुलगी म्हणून कधीच पटलं नाही. पण आई आता गेली, अशी अचानक आम्हाला सोडून गेली आणि माझा हा विचार अलगद पुसून गेला. पूर्वी नाटक, नंतर सिनेमा आणि आता वयाच्या या टप्प्यात मालिकांमधनं प्रेक्षक आणि प्रेम करणारा हा वर्ग हा वर्षानुवर्षे वाढतच गेला. माझ्या आणि तेजूच्या जवळच्या माणसांनी, कुटुंबाने आम्हाला खूप साथ दिलीच, पण तिच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांनी जो प्रेमाचा वर्षाव केलाय तो शब्दात मांडणं कठीण. अजूनही सोशल मीडियावर पूर्णा आजीला रिप्लेस करू नका, तिची जागा कुणीच घेऊ शकत नाही, पूर्णा आजी गावाला गेले आहे असं दाखवा, हीच खरी श्रद्धांजली, असा कलाकार होणे नाही, अशा अगणित कमेंट्स पाहून आपल्या आईने काय कमावून ठेवलं, किती प्रेक्षक जोडले याची प्रचिती आली. आता पटतंय, कलाकार हा आधी प्रेक्षकांचा असतो, मग घरच्यांचा असतो. माझी आई म्हणजे jyoti chandekar Pandit एक रंगकर्मी कलाकार. अनेक संकटांमधून वाट काढत ती तिच्या आयुष्यात थाट जगली, रुबाबदार राहिली, माणसं जोडली, नाती बनवली, प्रेम वाढलं आणि प्रेम मिळवलं. या दुःखात आमच्यासोबत उभा राहिलेला आमचा आधार असलेले सर्व कुटुंबियांचे, मित्रपरिवाराचे आणि प्रेक्षकांचे मनापासून आभार. पौर्णिमा पंडित, असं पौर्णिमा पंडित यांनी ही पोस्ट लिहिली आहे. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.